क्लेरिजेस कंपनी जी आहे ही कंपनी गेले पंचवीस वर्ष आमच्या जमिनी घेतल्यात. या जमिना एकदम कवडी मोलाच्या भावात घेतलेल्या आहेत, आलं का लक्षात. आणि हा जो मालक आहे रायचंद, मालक म्हटल्यापेक्षा हे जे सगळं सांभाळतो जे क्लेरिजेस कंपनी, त्यांनी जे एक दुबईची कुठली तरी कंपनी आहे त्या कंपनीशी जॉईंट व्हेंचर केलं आहे असं आम्हाला समजलं आहे. आणि त्यांनी काम चालू केलं आहे, क्लेरिजेस कंपनी काम चालू केलं आहे. आमच्या फक्त मागण्या काय आहेत की आम्हाला स्थानिक जे भूमिपुत्र आहेत त्यांना आमचा साडेबावीस टक्क्याचा जो विषय आहे तो पण आहे, आमच्या स्थानिकांना नोकऱ्यांचा विषयसुद्धा आहे. त्याच्यामध्ये जो येणारा जो काम असेल तो आमच्या सोसायटीला काम मिळावा, ही प्रथम मागणी तर आमची आहेच. दुसरी गोष्ट, आमचं जे स्मशानभूमीला जे कंपाऊंड टाकलं आहे, आमचं जे गुरुचरणाचे जे जागा त्यांनी घेतलेली आहे ती जागासुद्धा आम्हाला मिळावी रिटर्न. बऱ्याच काही गोष्टी अशा आहेत याच्यामध्ये सगळं लिहिलेलं आहे. आणि आमचं एकच मागणी आहे की त्यांनी शांततेमध्ये आमचे हे प्रश्न सोडवावा. नसेल तर आम्हाला म्हणजे तुम्हाला पत्रकारांनासुद्धा माहिती आहे किंवा तहसीलदारालासुद्धा माहिती आहे किंवा पोलीस डिपार्टमेंटलासुद्धा माहिती आहे आम्ही काय आहेत आणि काय हे सांगायला नको, कारण मागच्या ब बऱ्याच वर्षाचा अनुभव पोलिसांना प्रशासनाला आहे. कारण आम्ही जर रस्त्यावर उतरलो तर मग यांना खूप महाग पडेल. जास्त काय बोलायची म उगाच आहेत दिवस बोलायला. आणि आमची एकच मागणी की लवकरात लवकर एक दोन दिवसामध्ये त्यांनी आमचे मार्ग आणि प्रश्न सोडवावेत एवढीच विनंती करतो मी, कारण त्यांनी आमचा अंत बघू नये. धन्यवाद.
जमिनी आमच्या घेतलेल्या आहेत कंपनीने, त्या कंपनीचा जो आता काही जो काम होतो आहे तो काम आमच्या सोसायटीवर म्हणून द्यावी, पहिली मागणी. दुसरी मागणी, जो त्यांनी तो स्मशानभूमीचा हे केलेला आहे बंदिस्त, तो त्यांनी बंदिस्त तोडावं. तिसरी मागणी आहे तिसरी मागणी आहे का तलावामध्ये त्यांनी तो अतिक्रमण केलेला आहे तो त्याने अतिक्रमण हटवावा. चौथी मागणी आहे, गुरुचरण आमची जी हडप केलेली आहे ती गुरुचरण आम्हाला परत द्यावी गावाल्यांना. ह्या आमच्या चार मागण्या आहेत. त्या मागण्या आम्ही गेली चार पाच एक दीड वर्ष आम्ही सातत्याने त्या मागण्या मा मांडत आहोत, पण प्रशा ही कंपनी प्रशासक आमचा कोणत्याही प्रकारचा ऐकत नाही. न ऐकल्यामुळं आम्हाला आज हे धरणे आंदोलन करण्या करण्यासाठी आम्हाला हे भाग पाडण्यात आले आणि आमच्या नेत्या कामगार नेत्या सुचिताई म्हात्रे यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली आम्ही हा आंदोलन करीत आहोत. आणि त्याची जी आहे आरेरावी आहे ती आम्हाला अमान्य नाही आहे. त्यांनी आमची माफी मागावी, जे त्यांनी काय आमच्याबद्दल अपशब्द वापरलेले आहेत ते त्यांनी आमची माफी मागावी आणि बाकी या चारही मागण्या आमच्या मान्य कराव्या, हीच आमची मागणी आहे. धन्यवाद.
आपण खालापूर तहसीलदार कार्यालयासमोर सारंग ग्रामस्थांच्या समवेत त्यांच्या जमिनीमध्ये साडेतीनशे एकर जमिनीमध्ये एक क्लेरिस कंपनी नावाने एक मोठा टाउनशिपचा प्रकल्प येऊ घातलेला आहे आणि फार पूर्वीपासून त्या गोष्टीचं नियोजन होतं, परंतु आता खऱ्या अर्थाने त्यांनी त्यांची वीट टाकण्याचं काम सुरू केलेलं आहे आणि ते काम सुरू त्या प्रकल्पाला आमचा विरोध नव्हता, परंतु त्या ठिकाणी आपल्या भागामध्ये आदरणीय दिबा पाटील साहेब, श्याम म्हात्रे साहेब यांनी जो काही आदर्श आपल्याला या ठिकाणी घालून दिलेला आहे की ज्या ठिकाणी शेतकरीची जमीन जाते तो त्या ठिकाणी त्याच्या भविष्यातील पुढच्या पिढीच्या घासापासून मुक्त होत असतो आणि त्यांच्या पिढीला, त्यांना मूळ शेतकऱ्यांना रोजगार मिळावा, त्यांना हाताला काम मिळावं आणि त्यांना योग्य तो न्याय मिळावा. आणि मोबदल्या या विषयावर मी आता बोलणार नाही, परंतु त्यांना आता चाललेला प्रत्यक्ष सहभाग कामामध्ये असावा. आणि या सर्व प्रक्रियेमध्ये त्यांची जी बोलणी चालू होती त्यामध्ये एक समिती स्थापन झाली शेतकऱ्यांची आणि त्या शेतकरी समितीला ते संपूर्ण काम देण्यात येईल असं खोटं आश्वासन या कंपनीने त्या काळामध्ये दिलं. आणि आज त्याची पूर्तता करत असताना अनेक गोष्टींना टाळाटाळ करताना कंपनी दिसते आणि कंपनीचं काम हे वॉर फुटिंगवर सुरू झालेलं आहे, परंतु कामगारांच्या हातामध्ये, शेतकऱ्यांच्या हातामध्ये हातामध्ये फक्त हा दगड लागलेले आहेत. त्यांना तुम्ही राबवून आणि त्यांना शोषण करण्याच्या हेतूने कंपनीचा बघण्याचा दृष्टिकोन आहे की या ठिकाणी त्यांनी यावं, झाडू काढावी, खोदकाम करावं, तर ते ते त्या पद्धतीतले लेबर असतील तर ते देखील करतील. परंतु आपल्या भागातले आता शेतकरी विविध व्यवसायामध्ये आहेत, उच्च शिक्षित आहेत, त्यांना त्या त्या त्यांच्या योग्यतेप्रमाणे त्या ठिकाणी न्याय मिळावा या क अर्थाने खऱ्या अर्थाने आंदोलन पुकारलेलं आहे. शिवाय आपल्या गाव ग्रामस्थांचे विविध आपल्या मागण्या असतात, ज्याच्यामध्ये ज्या रास्त असतात, ज्या नियमाला धरून आहेत, कायद्याला धरून आहेत, त्या कायद्यालासुद्धा तो तुडवण्याचा प्रयत्न या मालकाने केलेला आहे. आणि कुठेतरी त्यांनी चर्चा करावी आणि योग्य तो न्याय द्यावा. आणि त्यांच्या प्रकल्पाला आम्ही देखील तेवढं सहकार्य करतोय की तुमचा प्रकल्प व्हावा, परंतु आमच्या शेतकऱ्यांच्या पोटावर पाय देऊन जर प्रकल्प उभा राहत असेल तर येणाऱ्या काळामध्ये या प्रकल्पाला सुद्धा विरोध करायला आम्ही मागे पुढे बघणार नाही. आपण विचाराल की आज तुम्ही या ठिकाणी तहसीलदार कार्यालयासमोर बसले आहात, येणाऱ्या दिवसामध्ये नाही तुम्हाला जुमानलं तर काय कराल? तर मी आत्ताच तुम्हाला या ठिकाणी सांगते, मी माझ्या भाषणामध्ये सुद्धा सांगितलं, संपूर्ण प्रकरणाला रिंगण घाल घालण्यात येईल, संपूर्ण प्रकरण बंद पाडण्यात येईल. त्याचं कारण असं आहे की जर तुमची मुजोरी या ठिकाणी चालत असेल तर येणाऱ्या काळामध्ये या भागामध्ये शेतकरी डेव्हलपमेंटला जमिनी देणार नाहीत आणि या भागाचा विकास कुठेतरी थांबेल अशा प्रकरणांमधनं. त्यामुळे आम्हाला देखील त्या ठिकाणी सुसंवाद साधून या शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचा न्याय मिळाला पाहिजे आणि प्रकल्प त्याचा तरी चालवावा, याच्यात काही दुमत नाही.